राजकारणापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांनी स्वतःच्या हिमतीवरती राजकीय दबदबा निर्माण केला असे लोकनेते सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब बोलतायत. एकदा आटपाडकरांना विनंती आहे, हात वरती जोरदार टाळी पडळकर साहेबांसाठी.
आज आटपाडी नगरपंचायतीच्या पहिल्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करून वेळ कमी असल्यामुळं अगोदर बोलल्या त्या राज्याच्या नेत्या, महाराष्ट्राच्या मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या कन्या माननीय पंकजाताई आवर्जून आज आपल्या आटपाडीला आल्या, त्यांचा आपण मनापासून आटपाडीकरांच्या वतीनं आभार व्यक्त करू. व्यासपीठावरती उपस्थित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार UT Jadhav sir, 1 number प्रभागातून नम्रताताई माळी, 2 नंबर मधून शुभांगीताई गव्हाण, 3 नंबर मधून रोहित जगताप, 4 नंबर मध्ये जयवंत माने, 5 नंबर नाथा लांडगे, 6 नंबर ऋषिकेश देशमुख, 7 नंबर डॉक्टर जयंत पाटील, 8 नंबर सुनीताताई काळेबाग, 9 नंबर रेखा ऐवळे, 10 नंबर राधिकाताई दौंडे, 11 नंबर ललिताताई जाधव, 12 नंबर महेशराव देशमुख, 13 नंबर पैलवान अजित जाधव, 14 पूजाताई जाधव, 15 मनीषाताई पाटील, 16 विनायक काका पाटील आणि 17 अक्काताई मरगळे असे 17 उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती माननीय अमरसिंह देशमुख साहेब यांच्या सहकार्यानं आज निवडणूक लढवत आहेत. तर आता सभा आपल्या 2 झाल्या, तिसरी सभा आहे. मंडप अजून सोडलाच नाही, तोच मंडप आहे, तेच स्टेज आहे, त्याच खुर्च्या आहेत, तोच माईक आहे. आणि चंद्रकांत दादा येऊन गेले, ग्रामविकास खात्याचे मंत्री जयकुमार गोरे भाऊ येऊन गेले. मला अंबरनाथला सभा दिल्यामुळं मला त्या सभेला येता आलं नाही. आज परत पंकजाताईंची सभा जत आणि आटपाडी अशा 2 सभा लागल्या. आता तुम्ही म्हणाल सारख्या सभा आहेत, सारख्या सभा आहेत, विरोधक त्याचा भाव करायला लागलेत, मला एकट्याला घेरायला सगळे मंत्री यायला लागलेत. अरे असा कोण आहेस तू, तुला घेरायला कशाला येते, ते विकास करायला यायला लागलेत.
ते भांडवल करायचं मला घेरायला यायला लागले. ते सगळ्या पाटील भावकीत सांगतोय मला एकट्याला, अरे माझ्या तोंडाकडे बघून मतदान करा. तुझ्या तोंडावर साथी असर आहेत, सगळ्या शहराला माहित आहे, आणि तुझ्या तोंडाकडे बघून काय करायचंय? काय दिवा लावलाय? विकास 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 विकास. 270 कोटी कुणामुळे आलेत? कुणामुळे आले 270 कोटी? भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी 2019 ला जीवाचं रान केला म्हणून तुम्ही राजकारणामध्ये टिकलाय. त्यामुळे तुम्ही इथं जो निधी आणलाय त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा 50% वाटा आहे, कमिशन मध्ये नसला तरी. विकासामध्ये आम्ही आहे ना. विकास विकास काय लावलाय? त्या वर्षभरात कुठलं काम तुम्ही केलंय सांगा. ते तुमच्या अजेंड्यावरती घ्या. मापटे मळ्यातल्या लोकांना माझी विनंती आहे, जर तुम्ही स्वाभिमानी असाल तर मापटे मळ्यातला एक सुद्धा मतदान विरोधी पार्टीला जाणार नाही. मापटे मळ्याची मागणी होती की आम्हाला वेगळी ग्रामपंचायत पाहिजे, आमची ग्रामपंचायत नगरपंचायत मध्ये सामील करायची नाही. त्यांनी तसा ठराव केला होता, परंतु चुकीच्या पद्धतीनं सत्तेचा गैरवापर करून मापटे मळ्याला आटपाडी नगरपंचायत मध्ये घेतलाय. मला त्यांना सवाल करायचा आहे, जर मापटे मळ्याच्या लोकांची भावना नव्हती, त्यांची मागणी नव्हती आम्हाला नगरपंचायत मध्ये घ्या, मग तुम्ही सुमोटो कशासाठी घेतला? नंबर 1. आणि तुम्हाला जर विकास करायचाच होता, मापटे मळ्याचा विकास करायचा आहे म्हणून तुम्ही नगरपंचायत मध्ये घेतलाय, तर पुजारवाडी का या आटपाडी नगरपंचायत मध्ये नाही? तुमचा अजेंडा सर्वांचा विकासाचा आहे ना, मग पुजारवाडीचा तुम्हाला विकास करायचा नाही का? काय हे गौड बंगाल आहे? मापटे मळ्यातल्या एकानं सुद्धा या मुद्द्यावरती मतदान केलं नाही पाहिजे. आणि या गोपीचंद पडळकरनं, तुमचा चंदू काळ्याने त्याच्या सगळ्या सहकार्यानं जीवाचं रान केलंय की मापटे मळा ही वेगळी ग्रामपंचायत राहिली पाहिजे. कोर्टानं आदेश दिलाय, कोर्टात पण आम्ही गेलो, कोर्टानं आदेश दिलाय 6 महिन्याच्या आतमध्ये वेगळी ग्रामपंचायत करा. परंतु ज्या दिवशी निकाल आला आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्याच्या नंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, या लोकांना सगळ्या मापटे मळ्यातला घेऊन भेटलो. ते म्हणले निवडणूक झाल्याच्या नंतर आम्ही वेगळी ग्रामपंचायत करून देऊ. मग आता तुम्ही कशासाठी मतदान करता या लोकांना? हा प्रश्न आहे माझा. आज काय सुरू आहे या शहरामध्ये? कर्मचारी सुद्धा दादागिरी करतो कुणाच्या जोरावरती, चुकीच्या पद्धतीनं. मागे जेव्हा मी आमदार झालो तेव्हा बघितलं तुम्ही काय प्रकार इथं झाला.
हे दादागिरी आपल्याला मोडीत काढायची आहे. सर्वसामान्य लोकांना नगरपंचायतमध्ये जाताना भीती वाटली नाही पाहिजे. सर्वसामान्य माणसाला नगरपंचायतमध्ये जाताना ही नगरपंचायत आपली आहे, ही नगरपंचायत लोकांच्यासाठी काम करते आहे, या नगरपालिकेमध्ये कुणाची मनमानी चालत नाही असं वातावरण या शहरामध्ये झालं पाहिजे. मी तुम्हाला शब्द देतोय की युटी जाधव सरांना तुम्ही नगराध्यक्ष म्हणून निवडून द्या. लोकशाही काय असते, संविधानानं दिलेले अधिकार काय असतात आणि सामान्य लोकांच्यासाठी काम कसं करायचं असतं याचा एक आदर्श आटपाडी नगरपंचायतीच्या माध्यमातून आम्ही घालून देऊ. तुम्ही आम्हाला संधी द्या. देणार का? एक वेळ संधी द्या ना आम्हाला, काय बिघडतंय? तुम्ही अनेक वेळा या लोकांना संधी दिली आहे, यांच्या ताब्यात सत्ता आहे. आज आरक्षणाचा सगळा आराखडा बघितला, शहराचा आराखडा तुम्ही तयार केलाय. तो शहराचा आराखडा लोकांची घरं उठवणारा, गोरगरिबांच्या घरावरती गाढवाचा नांगर फिरवणारा असा शहराचा विकास आराखडा असू शकत नाही. तुम्ही आम्हाला नगराध्यक्ष निवडून द्या. जर हे मस्तवाल पुढारी त्यांच्या शेतात जर आरक्षण नाही पडलं तर माझं नाव बदलून ठेवा. सत्तेचा माज आणि मस्ती उतरवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं आम्हाला अधिकार दिलेत, परंतु बहुमताचा गैरवापर करणं, सत्तेचा गैरवापर करणं, प्रशासनाचा गैरवापर करणं हे कुठंतरी आटपाडीकरांच्यासाठी थांबलं पाहिजे. आटपाडीकरांच्यासाठी नामी संधी आहे, या संधीचं तुम्ही सोनं करा. या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय आणि मला जनतेचं मनापासून आभार व्यक्त करायचा आहे. शहरातल्या एक युटी जाधव सरांसारखा एका सामान्य कुटुंबातला पोरगा एक नोकरी करतो 20-25 वर्ष आणि ठरवतोय की मला आटपाडीसाठी काहीतरी करायचं आहे, माझ्या आटपाडीमध्ये बदल घडवायचा आहे, माझी आटपाडी संपूर्ण विकसित करायची आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून अमरशे बापूंच्या साथीनं, गोपीचंद पडळकरच्या साथीनं, मान्य देवाभाऊंच्या आशीर्वादानं या शहराचं परिवर्तन करायचं आहे. म्हणून नोकरीचा राजीनामा देतो आणि निवडणुकीच्या मैदानामध्ये येतो. अरे एक वेल एज्युकेटेड माणूस नोकरी सोडून जर आपल्यासाठी उपलब्ध होत असेल तर त्या संधीचा फायदा आटपाडी गावातल्या आम जनतेने घ्यायला पाहिजे. हे संधी आहे तुम्हाला. ज्या माणसाने या जिल्ह्याची प्राथमिक शिक्षक बँक 2 वेळा चेअरमन म्हणून चालवली आहे, 1 रुपयाच्या भ्रष्टाचाराचा आरोप नाही. तुम्ही जिल्हा बँकेचं बघितला, अरे आणि जिल्हा बँकेचं वाटोळं केलंय. आज निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगितलं जात आहे, तुम्हाला 5 लाखाचं कर्ज देतो, तुम्हाला 10 लाखाचं कर्ज देतो. 7-8 महिन्यानंतर जिल्हा बँकेची निवडणूक लागणार आहे.
7-8 महिन्यानंतर जिल्हा बँकेची निवडणूक लागणार आहे. डायरेक्टर म्हणून आमची लोक तिथं बसणार आहेत. तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला सर्वांना न्याय देण्याची जबाबदारी. अरे जतमधनं पण येणार आहेत ना लोक, इकडून पण आमचे संचालक निवडून जातील. तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. आणि त्यामुळं आता जिल्हा बँकेवरती चौकशी लावली आहे. सदाभाऊ खोत आणि मी पाठपुरावा करतोय. 500 लोकांच्या नोकर भरतीचा ह्याने विषय घेतला होता. अनेक जणांचे ह्या डायरेक्टर जिल्हा बँकेच्या लोकांनी 30-30 लाख रुपये उचलले. 5 सीटा येणार, 10 सीटा येणार, 15 येणार, 20 येणार. डायरेक्ट सीएम साहेबांच्याकडे गेलो. साहेब म्हटलं इथं घोटाळा सुरू आहे, 500 नोकर भरती सुरू आहे, गुणुले 30 लाख बरोबर 150 कोटी. साहेबांनी त्वरित कारवाई करा आणि नोकर भरती बंद करून टाका. तात्काळ आदेश देऊन टाकले, तात्काळ आदेश देऊन टाकले. आणि IBPS TCS याच कंपनीच्या माध्यमातून भरती करा. परत हे गडी कोर्टात गेले. चला तुम्ही कुठेही जावा, तुम्हाला आता सुट्टी नाही. जिल्हा बँकेमध्ये घोटाळा करणाऱ्या कुठल्याही घोटाळा बाजारांना आम्ही सुट्टी देणार नाही. आणि ही बँक कुणाच्या बापाची नाही, ही बँक या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकरी सभासदांची बँक आहे. त्यामुळे ही जिल्हा बँक कुणासाठी लुटीचं केंद्र असू शकत नाही. इथं काय काय अधिकारी माजले जिल्हा बँकेचे, तुम्हाला जर नाही तुडवलं ना, मस्ती जी चालू आहे तुमची अधिकाऱ्यांची, या गरीब लोकांना त्रास देणं, कुणाच तर लिलाव काढणं, कुणाच तरी दारात जाणं, कुणाच तर एक आहे कोरगणीचा, तुम्हाला सांगतो कुठं घाबल तिथं तुडवा, त्याला जबाबदार मी. माझं एक नंबरला नाव येऊ द्या. एवढी मस्ती असते का रे? जिल्हा बँकेचे पगार खाता आणि गरीब लोकांना त्रास देता, गरीब लोकांच्या दारामध्ये जप्त्या आणता. सरसकट सगळ्यांना का रे जप्ते येत नाहीत? सरसकट सगळ्यांच्या वरती का वसुलीची केस होत नाही? पार्टी बघून वसुली करता. ज्याच्या रानात कुसळ आहे त्याला 10 लाख कर्ज, ज्याच्या रानात ऊस आहे त्याला 1 लाख कर्जाला हेलपाटे घालता. हा कुठला न्याय आहे? हे कुठलं सहकार आहे? हे बदलवायचं आहे आपल्याला. चुकून झालेल्या ह्या घटना आहेत, दुर्दैवानं झालेल्या ह्या घटना आहेत. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, आटपाडी तालुक्यामध्ये मोठा बदल होतोय. परवा पुजारवाडीच्या संदीपान पुजारी आणि पोराने प्रवेश केला. आज परिस्थिती बदलली आहे. बंडू सेठ कातुरे माझे जीवाभावाचे सहकारी मित्र, काही गैरसमजानं ते गेले होते. त्यांच्या लक्षात आलं की भाजपाच्या सोबत आणि मित्राच्या सोबत जायला पाहिजे. त्यांना थांबवायचा किती जरी प्रयत्न केला ते थांबले नाहीत. त्यांनी नुसती सुरुवात केली, आता सगळी रीग लागलेली आहे. पुढच्या 15-20 दिवसामध्ये अनेक गडी आपल्याकडे येणार आहेत.
युतीचा गुलाल उधळला का काम संपलं. बघा तुम्ही, माणसं नुसतं रोज प्रवेश करायला लागतील, रोज प्रवेश करायला लागतील. सगळे दबा धरून बसलेत. आटपाडीचं काय होतंय, आटपाडीचं काय होतंय? आटपाडी शहरातल्या लोकांनी ठरवलंय. आटपाडीचं काय होतंय इथल्या गरीब मराठानं ठरवलंय, इथला माळी समाजानं ठरवलंय, इथल्या धनगरानं ठरवलंय, इथल्या गावगडेमध्ये राहणाऱ्या छोट्या छोट्या लोहार, सुतार, कुंभाराच्या, डवऱ्याच्या पोरानं, गडशाच्या पोरानं, रामोसी वडार समाजाच्या पोरानं ठरवलंय, कासाराच्या पोरानं ठरवलंय की आता आम्ही भूमिका काय घ्यायची आहे. बौद्धाच्या, मातंगाच्या, होलार समाजाच्या पोरानं ठरवलंय, गावामध्ये कोष्टी समाजाच्या पोराने ठरवलंय, लिंगायत समाजाच्या पोराने ठरवलंय की या शहरामध्ये एक सर्वसामान्य बहुजन चळवळीमध्ये काम करणारा पोरगा या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीमध्ये त्याला पहिला मान द्यायचा, हे शहरातल्या लोकांनी ठरवलंय. जर शहरातल्या लोकांनी ठरवलं असेल तर टगे लोकांचं काही चालत नाही. टग्यांच्या हातामध्ये सत्ता नाही. लोकशाही अशी नसते, आम्ही वरून आदेश देऊ तेच खाली होईल असं होत नसतं. लोकांनी तो आदेश मानावा लागतो. लोकांनी प्रेम व्यक्त केलाय भारतीय जनता पार्टीच्या सोबत जायचं. अरे भारतीय जनता पार्टीने इतकं दिलंय आपल्या तालुक्याला, इतकं दिलंय, चांगले रस्ते दिलेत भाजपानं दिलेत, शेतात सगळ्यांच्या पाणी आलाय हे भाजपानं दिलंय. एक पीक येत होतं त्याची तीन पिकं यायला लागले, ते देवाभाऊंच्या भाजपानं आपल्याला संधी दिलेली आहे, नरेंद्र मोदी साहेबांच्या भाजपानं आपल्याला संधी दिलेली आहे. आम्ही 2014 पूर्वी मोर्चे काढायचो, या पेठेत आपले कितीतरी मोर्चे झाले. चाबूक मोर्चा झाला, मेंढराचा मोर्चा झाला, बैलगाडीचा मोर्चा झाला, जनावरांचा मोर्चा झाला, सांगलीमध्ये गाढवाचा मोर्चा आपण घेऊन गेलो. आपली मागणी काय होती? शेतीला पाणी द्या, पिण्याला टँकर द्या, जनावराला चारा छावणी द्या, नाहीतर चारा डेपो द्या. आता परिस्थिती काय आहे? आता माझ्याकडे लोक येतात, या कारखान्याला फोन लावा आणि आमच्याला ऊसाची टोळी द्या. किती जण तर आला या बदले, किती जण तर आला की ऊसाची टोळी द्या. ही परिस्थिती बदलली, गुडामुळे बदलली. ही परिस्थिती कुठल्या आमदारामुळे बदललेली नाही, ही परिस्थिती सरकारमुळे बदलली. आमदार अगोदर पण होते, सरकार अगोदर पण होती, परंतु देवाभाऊंसारखा दूरदृष्टीचा नेता, सक्षम नेता, निर्णय घेणारा नेता, घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणारा नेता आणि दुष्काळी तालुक्यांच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहणारा नेता, या महाराष्ट्रातला दुष्काळ हटवणारा भगीरथ, या महाराष्ट्रातल्या जातीवादाला मातीने देणारा नेता, या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांचा कर्दनकाळ माननीय देवाभाऊ, या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा, या महाराष्ट्रातल्या कष्टकऱ्यांचा, या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीचा, या महाराष्ट्रातल्या 12 बलुतेदारांचा, या महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा, या महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांचा, या महाराष्ट्रात.